नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आत्ताच अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे पार पडलं. मेहकर येथील ज्येष्ठ साहित्यिक आणि सुप्रसिद्ध साहित्यिक आमचे मित्र किरणजी डोंगरदिवे सर त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा त्यानिमित्तानं साहित्य जगत मासिकाच्या वतीनं आम्ही सत्कार करतोय. साहित्य जगत मासिकाचे कार्यकारी संपादक आदरणीय रामदासजी राजेगावकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सत्कारानंतर तिथल्या आठवणी, तिथले विशेष अनुभव मुलाखतीच्या रूपानं आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी आदरणीय राजेगावकर सरांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय डोंगरदिवे सरांचा सत्कार करावा.
Thank you, thank you.
Sir, Akhil Bharatiya साहित्य संमेलनाचं जे आयोजन झालं त्या ठिकाणी तुम्ही निमंत्रित कवी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होते, तर हे सर्व तुम्ही तिथे जाण्याचे योग कसे आले? कारण याच्या अगोदर पुन्हा तुम्ही सहभागी झाले होता का अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये?
नाही, साधारणतः एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून लिखाण करत असताना मी अनेक ठिकाणी लिहिलं. मौजसारख्या दीपाली अंकातून लिहिलं, अक्षरमधून लिहिलं, दीपावलीमधून लिहिलं, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, तरुण भारत अशा महत्त्वाच्या वर्तमानपत्रामध्ये स्तंभलेखन केलं, काही मासिकामध्ये स्तंभलेखन केलं, परंतु अखिल भारतीयचा योग माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत आला नव्हता.
अच्छा.
आणि घटक संस्था ज्या असतात, महामंडळ जे असतात, म्हणजे महाराष्ट्र साहित्य परिषद असेल, दक्षिण दक्षिण महाराष्ट्र साहित्य परिषद असेल, आपल्या विदर्भाचं विदर्भ साहित्य संघ असेल, कोकण साहित्य संघ आहे, तर हे लोक आपल्या भागात सातत्यानं म्हणजे त्यांच्या दृष्टीनं जे लोक चांगलं लिखाण करतात त्यांचे नावं त्या ठिकाणी पाठवतात आणि महामंडळ जे आहे अखिल भारतीय महामंडळ त्यातून एखाद्याचं म्हणजे काही लोकांचं नाव घेतं, काही लोकांचं नाव घेत नाही.
हा.
परंतु यावेळेस काय झालं की तालकटोरा दिल्ली इथं हे संमेलन असल्यामुळं सुरक्षा आणि दोन तीन राज्याच्या पलीकडे असलेलं हे संमेलन, यामुळं विदर्भाच्या नावावर कवींचा फक्त सहा लोकांचा कोटा होता.
अच्छा.
अनेक लोक कविकट्ट्याची जाहिराती करून कविकट्ट्यामध्ये म्हणजे कविकट्टा हा निमंत्रिताचा नसतो,
अच्छा.
परंतु त्याही ठिकाणी गेल्याचं समाधान वेगळं असतं, तो भाग वेगळा, परंतु ते आणि निमंत्रित कवी या दोन गोष्टीमध्ये फरक आहे मूलतः.
अच्छा.
तर फक्त सहा लोकांना विदर्भ साहित्य संघातून बोलवलं जाणार होतं, म्हणजे विदर्भातून बोलवलं जाणार होतं. आणि विदर्भ साहित्य संघाचे जे अध्यक्ष आहेत सध्याचे विद्यमान प्रदीप दाते सर, प्रदीप दाते सर अतिशय गुणग्राहक आहेत आणि तीस वर्षामध्ये त्यांनी मला हे त्यांनी माझं नाव तिथं रिकमेंड केलं असावं आणि त्यांनी किंवा जे सचिव आहेत मानेकर सर किंवा ती सर्व टीम जी आहे या टीमने सर्वांनी माझं नाव कुठेतरी रिकमेंड केलं असावं आणि
हा. हा.
मागच्या तीस वर्षामध्ये मी जे काही साहित्य सेवा करतोय तर ती दखल घेण्यायोग्य आहे असं महामंडळालाही वाटलं असावं कुठंतरी.
विलंब होण्याचं काय कारण वाटतं तुम्हाला वैयक्तिक लेवलला, समजा सहज असं बोलायचं झालं तर?
विलंब होण्याचे अनेक कारण आहेत.
अच्छा.
काय माझी भूमिका जी असते ती अशी स्पष्ट असते आणि आजच्या काळामध्ये स्पष्ट वक्तेपणा हा
अच्छा. की योग मानता तुम्ही, योग मानता का?
नाही योग नाही मानत, योग नाही मानत.
अच्छा.
कुठेतरी तुम्ही सातत्याने ज्यावेळेस कार्य करत राहता त्या कार्याची दखल घेऊन ज्यावेळेस तुम्हाला कुठे बोलवलं जातं त्यावेळेस ते समाधान खऱ्या अर्थानं योग्य असतं.
हा हा हा. अच्छा. अच्छा.
योगायोगानं येणारं किंवा मग कुठंतरी लॉबिंग करून कुठंतरी एखाद्या अभ्यासक्रमामध्ये लागणे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मला कधी जमल्या नाही.
हा. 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 अच्छा.
म्हणजे तुम्हाला माहितीसाठी म्हणून सांगतो की ज्यावेळेस मी काव्यप्रदेशातील स्त्रीचं लिखाण करत होतो किंवा मी साहित्य अकादमी प्राप्त पुस्तकातील शिक्षण या विषयावरचा स्तंभ चालवत होतो, तेव्हाच अनेक ज्यांच्या हातामध्ये काही धागेदोरे असतात अभ्यासक्रमाचे, महामंडळाचे, पुरस्काराचे.
हा. हा. हं. हा. हा.
पुरस्कार तर कसं झालंय की तू मला दे मी तुला देतो, अशा पद्धतीचे अनेक पुरस्कार झाले आहेत.
हा.
असे जे लोक आहेत तर ते मला बऱ्याच वेळा असं म्हणायचे की भाऊ तू म्हणजे आता तू लक्ष्मीबाई टिळकांवर लिहितोयस, तू बालकवींवर लिहितोयस, तू वामनदादा कर्डकवर लिहितोयस, तू नामदेव ढसाळांवर लिहितोयस, हे लोक तुझ्या हातात का तुला काय देणार आहेत, हे मरण पावले.
हा. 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 हा.
त्यापेक्षा जे लोक जिवंत आहेत त्यांच्यावर तू लिही, म्हणजे त्यांच्या हातामध्ये कुठेतरी काहीतरी जर असेल तर ते तुला काहीतरी तुझ्या पदरात पाडतील.
हा. म्हणजे एकंदरीत साहित्यासाठी समर्पित भावाने तुम्ही जे लिहिलं, हा
म्हणजे जो व्यवहार जो व्यवहार आहे जो व्यवहार आहे तो व्यवहार जप असं सांगणारे खूप लोक होते, परंतु मला साहित्यामध्ये व्यवहार कधीच आणायचा नव्हता.
हा साहित्य
कमीत कमी मी माझ्यापुरता का होईना साहित्यामध्ये कधीही व्यवहार आणला नाही.
क्या बात. हा हा अच्छा.
अमर शेख सारखे माणसं किंवा वासुदेव गोविंद वासुदेव माय मायदेव सारखे माणसं जे बडबडगीत आपण पाहतो अडगुलं वडगुलं, तर त्या माणसाचं नाव वासुदेव मायदेव आहे आणि तो फार मोठा बाल साहित्यिक होता.
हा. हा. हा.
अडगुलं मडगुलं सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याचा लेखक कोणाला माहिती नाही.
हा. हा, कवी कोण आहे?
आपण त्याच्या कवितेमधली स्त्री शोधण्याचा सुद्धा प्रयत्न केला.
अच्छा.
म्हणजे काय आहे की शाहीर अमर शेख जे नामदेव ढसाळांचे सासरे होते, त्यांचं महा संयुक्त महाराष्ट्राच्या याच्यामध्ये खूप मोठं योगदान होतं.
हा.
तर हे जे लोक आहेत, जे लोक विस्मृतीत गेलेले आहेत, म्हणजे विस्मृतीत जाण्यासारखं त्यांचं काम नक्कीच नाही, परंतु आजच्या वर्तमानामध्ये चालत्या गाडीत बसण्याची जी वृत्ती आहे माणसाची, म्हणजे काय होतं की आज किरण डोंगरदिवेचं नाव झालं की लगेच किरण डोंगरदिवेबद्दल लिहून टाकायचं, परंतु मेहकरच्या नागदेशपांडेने विसरून जायचं, कारण नागदेशपांडे हा येत नाही, त्यांच्या हातात काहीच नाही.
हा. त्यांना एक उजाळा देण्याचं का? येस येस. हा.
अशा पद्धतीची जी काही वृत्ती आहे, म्हणजे हे उदाहरण दिलं मी, नागदेशपांडेचं काम फार मोठं आहे आणि ते काम विस्मृतीत जाण्यासारखं नाही, किंवा आमच्यासारखे माणसं, तुमच्यासारखे माणसं जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी नागांचं नाव आपण तरी कायम ठेवणार आहोत, तो भाग वेगळा.
हो.
परंतु मी उदाहरणासाठी सांगितलं की काय झालंय की ज्याच्या हातात गुंड्या त्याचा उदो उदो करायचा.
हा. हा.
तर ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आपल्यात नसल्यामुळं आणि आपण कोणाची हाजीहाजी न केल्यामुळं कदाचित या गोष्टीला लेट झाला असावा, उशिरा का होईना, परंतु पहिली जीवनामध्ये पहिली जी संधी मिळाली मला अखिल भारतीयमध्ये जाण्याची, अखिल भारतीयमध्ये जाण्याची संधी मी कवी कट्ट्याच्या माध्यमातून याच्या अगोदर दोन चार वेळेस मिळवली असती, परंतु मी तिकडं गेलो नाही.
ज्या वेळेला हा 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 अच्छा.
कवी कट्टा हा माझ्या दृष्टीनं कवीची क्रूर विटंबना करणारा एक प्रकार आहे की त्या हा
अच्छा. आपण त्याविषयी बोलूच, परंतु मेहकरवरून दिल्लीकडे जेव्हा प्रवास सुरू झाला तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर किंवा नाव घोषित झाल्यानंतर, तर त्यावेळेला नाव घोषित झाल्यानंतर पहिल्या तुमच्या भावना काय होत्या आणि प्रवास करतानाच्या भावना काय होत्या?
हा नाही, काय झालं की जसं मला दिल्लीचं निमंत्रण मिळालं, म्हणजे सरहद पुणेच्या संस्थेतून फोन आला की तुमचं नाव निमंत्रित कवी म्हणून आम्ही घेतोय आणि तुमची परमिशन आम्हाला हवी.
हा.
म्हटलं परमिशनचं काय, वाट पाहत होतो.
अच्छा.
अतिशय आनंद झाला, कारण काय की तुम्हाला पहिलीच संधी एका मोठ्या स्टेजवर मिळणं ही पण फार महत्वाची गोष्ट आहे की चला ठीक आहे, या ठिकाणी नाही झालं त्या ठिकाणी झालं, परंतु म्हणजे लाईक ॲज अ धर्मेंद्र, धर्मेंद्रचा कसं दोन तीन वेळेस फिल्मफेअरसाठी नाव, म्हणजे तुम्हाला माहितीच सांगतो मी, चित्रपटाचा फार मोठा हे आहे की धर्मेंद्रला बऱ्याच वेळ फिल्मफेअरसाठी नॉमिनेशन मिळालं, परंतु त्याला तो अवॉर्ड नाही मिळाला.
हा. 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 हं.
आणि मग एकदम जो मिळाला फिल्मफेअरचा अवॉर्ड तो त्याला लाईफ टाईम अचिव्हमेंट मिळून गेला. त्यावेळेस त्याने एक वाक्य बोललं होतं की मला या लाईफ टाईम अचिव्हमेंटमध्ये बाकीचे न मिळालेले जे सगळे पुरस्कार आहेत त्याची कसर भरून निघाल्यासारखं वाटतं.
अच्छा.
तर तसं माझं पहिल्यांदा सिलेक्शन दिल्लीला जसं झालं तसं मला असं वाटलं आतापर्यंत ज्या संधी ज्यांनी कोणी टाळले असतील, टळले असतील, जे काय असेल ते सगळं मी विसरून गेलो आणि अतिशय आनंद झाला मला.
हा. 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 अच्छा. दिल्लीमध्ये गेल्यानंतर तिथली व्यवस्था कशी होती निमंत्रित कवींची?
निमंत्रित कवींची सुविधा काय झालंय की त्यावर फार चर्चा होऊन राहिल्यात की काही लोक म्हणतात सुविधा चांगली होती, काही लोक म्हणतात सुविधा चांगली नव्हती.
अच्छा. नाही, पण वैयक्तिक लेवलला तुम्हाला कसं वाटलं?
वैयक्तिक लेवलला मला असं वाटलं नाही, माझा काय माहितीये का, मी माझ्या माणसाच्या दोन तीन ज्या मूलभूत गरजा असतात किंवा झोप येणं पुरेशी, व्यवस्थित जेवण मिळणं, या गोष्टी मला फार जास्त महत्वाच्या वाटल्याच नाही.
आनंद सुविधेपेक्षा संधी असते की नाही? हा.
की चला अर्धी पोर असली तरी ठीक आहे, परंतु आनंद याचा होतोय की बाबा त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला मोठे मोठे साहित्यिक भेटतायत, आपल्याला तो आनंद म्हणजे पुस्तकाच्या याच्यातून आपण फिरतोय, आपल्याला अनेक साहित्यिक भेटतायत, अनेक कार्यक्रमाचं तारा भवाळकरांचं जे भाषण आहे ते भाषण जर तुम्ही ऐकलं तर माणूस तहान भूक विसरून जातो.
हा. त्यामधले महत्व तुम्हाला आवडलेले मुद्दे कोणते आहेत?
तारा भवाळकरांचं एकूणच भाषण मला आवडलं खरं म्हणजे, परंतु त्यातही त्यांनी एक फार महत्वाचा मुद्दा मांडला स्त्रियांच्या संदर्भात.
अच्छा.
काय झालं ते स्त्रियांच्या संदर्भात म्हणजे आता योग आला म्हणून बोलतो मी की काव्य प्रदेशातील स्त्री मी ज्यावेळेस लिहित होतो त्यावेळेस माझे काही पाठीराखे जे आहेत तर त्यांचं एक वाक्य होतं की बाबा हा स्त्रियांवर जास्त प्रेम करणारा माणूस आहे.
हा.
अरे बाबा, मी स्त्रियांचं दुःख मांडतोय आणि महाराष्ट्रातल्या शहात्तर कवींनी जे स्त्रियांबद्दल लिहिलंय त्याच्याबद्दल बोलतोय.
हा.
स्त्रियांबद्दलचं मला काय म्हणजे हे असणार आहे?
हो हो हो
आणि तू ज्यावेळेस असं बोलतो त्यावेळेस तुला हे माहिती आहे की मी कोणकोणत्या लेवलवर काम केलंय. तर मी जर साहित्य शिक्षण लेवलवर काम करतोय तर मग तू असं का म्हणत नाही की मग महाराष्ट्रातला एक शिक्षणप्रेमी माणूस किरण डोंगरदिवे आहे?
हा हा
म्हणजे काय फक्त विरोध करायचा, काहीतरी बोलायचं म्हणून बोलणारे अनेक लोक आहेत.
हा
मी त्यांच्याकडं बिलकुल पाहत नाही, तो भाग वेगळा.
बरोबर.
आता तारा भवाळकरांचा तुम्ही मला खूप चांगला प्रश्न विचारला की तारा भवाळकरांचं सगळ्यात चांगलं वाक्य जर मला कोणतं आवडलं तर आपण म्हणतो की आमचा धर्म जो आहे तो विज्ञाननिष्ठ आहे आणि आमच्या कपाळावर जे आमच्या महिला ज्या कपाळावर टिकले लावतात किंवा कुंकू लावतात, ते खरं म्हणजे कुंकू लावायला पाहिजे, तर जे कुंकू लावतात तर ते एक विज्ञाननिष्ठतेचं प्रतीक आहे.
हा कुंकू हा हा
त्याच्यामुळे माणसाचं म्हणजे त्या स्त्रियांचं जे मानसिक संतुलन आहे, मानसिक बल आहे ते वाढतं, असं आपला एक सगळ्यांचा सगळ्यांचं म्हणणं आहे.
संतुलन हा ते हा
तर तारा भवाळकरांनी आपल्या भाषणातून जे काय सांगितलं की जर तसं असेल तर सगळ्यात जास्त मानसिक दृष्टीनं कुचंबना झालेली असती विधवा स्त्रियांची, तुम्ही त्यांना कुंकूच लावू देत नाही, मग तुमचा जो विचारसरणी ही दुटप्पी आहे, हे चुकीचं आहे.
हा हा हा
हे बोलल्या त्या. त्यानंतर बुद्धाबद्दल बोलल्या की आपण काय केलंय, सोयीचं केलंय, जो मोठा होतो त्याला आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करायचा.
हा हा
मग बुद्ध जर मोठा झाला त्याच्या विचाराने तर मग तो बुद्ध आमचा होता यासाठी खटाटोप केला.
हा
मग जर तो बुद्ध तुमचा आहे तर तुमच्या देवघरात का नाही?
हा
हा प्रश्न माझा नाही, ताराबाईंचा आहे की त्यांनी उपस्थित केलाय.
हा त्यांनी उपस्थित केलं. अच्छा.
तर असे अनेक मुद्दे आहेत. पुन्हा प्रत्यक्ष नरेंद्र मोदी म्हणजे माझ्या दृष्टी माझ्या जीवनात हा एक फार मोठा एक योग होता की सहाशे सातशे माणसाच्या अतिशय व्ही I P कोट्यामध्ये मी नरेंद्र मोदींची सभा म्हणजे नरेंद्र मोदी माझ्यापासून जास्तीत जास्त वीस मीटर अंतरावर असतील इतक्या जवळून मी त्यांचं भाषण लाईव्ह ऐकलं.
हा अच्छा. अच्छा.
मोदींचं भाषण खूप चांगलं झालं, परंतु मोदी स्वतः त्या ठिकाणी असताना तारा भवाळकरांनी वाक्य बोलावं की आजच्या काळामध्ये मी अजैविक आहे, मी अवतारी पुरुष आहे, असं म्हणणं चुकीचं आहे.
हा हा अच्छा.
म्हणजे हा डायरेक्ट मोदींचं जे वाक्य होतं मागं की मी अजैविक हूं, या वाक्यावर त्यांनी ते प्रत्युत्तर दिलेलं आहे. एवढी हिंमत आजच्या काळामध्ये एखाद्या साहित्यिक ठेवतो ही खऱ्या अर्थानं साहित्य जगामध्ये परिवर्तन घडवू शकते हे सांगण्यासाठी पुरेसे.
सर, तिथे साहित्य संमेलनामध्ये आपण कोणती कविता सादर केली, त्याच्या काही ओळी जर आमच्या श्रोत्यांना सांगितलं तर?
हा, माझं काय झालं होतं की माझी कविता मी मराठी भाषेवरची कविता सादर करणार होतो.
हा.
माझ्या डोक्यामध्ये म्हणजे काय झालं होतं की एकवीस तारखेला कवी संमेलन होणार होतं आणि एकवीस तारखेला कवी संमेलन होणार असल्यामुळे राष्ट्रीय भाषा दिवस तो होता, त्यामुळे मराठी भाषेवरची कविता आपण सादर केली पाहिजे.
हा. हा.
अभिजात मराठीला दर्जा मिळाला आहे त्यामुळे सुद्धा आपण ती कविता सादर केली पाहिजे असं मी ठरवलं होतं.
हा.
परंतु काय झालं की माझ्या अगोदर जे काही मेंबर होते, माझ्या अगोदर जवळपास चौदा पंधरा कविता झाल्या, त्या चौदा पंधरा कवितेमध्ये आई वडील, शेतकरी आणि मराठी हे तीन चारच विषय सातत्यानं समोर येत होते.
हा. अच्छा. समोर येतोय. हा
तर त्यामुळे मला असं वाटलं की नाही, आपण काहीतरी वेगळं दिलं पाहिजे.
हा
आणि मग मी खेळत नाहीत मुले ही कविता मी त्या ठिकाणी सादर केली की त्यातल्या पहिल्या ज्या दोन ओळी आहेत आणि शेवटच्या ज्या दोन ओळी तेवढ्याच मी सांगतो की बाहुलीच्या लग्नात आजकाल खेळत नाहीत मुले.
हा अच्छा. हा
तुम्ही आम्ही आपण बाहुलीचे आपल्या बहिणी कमीत कमी भातुकलीचे लग्न लावलेत आपण, परंतु आजच्या काळामध्ये बाहुलीचे लग्न कोणी खेळताना दिसतच नाही.
हो हो नाही.
की बाहुलीच्या लग्नात आजकाल खेळत नाहीत मुले आणि खेळण्यातही बंदूक घेऊन हसत नाहीत मुले. तुमच्या आमच्या मुलासमोर तुम्ही खेळणे ठेवा, बंदुकीला हात लावतात ते, आणि खेळताना त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या मनावर असा एक क्रूरतेचा आविष्कार असतो, ते हसत नाही, खेळताना हसत नाहीत मुलं.
हो नाही.
ही निरीक्षण आपण कधी करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे की बाहुलीच्या लग्नात आजकाल खेळत नाहीत मुले आणि खेळण्यातही बंदूक घेऊन हसत नाहीत मुले. आणि कसा दुष्काळ घेऊन फिरतात आसवांच्या डोळ्यामध्ये, कसा दुष्काळ घेऊन फिरतात आसवांच्या डोळ्यामध्ये की आजी आजोबा मेल्यावरही रडत नाहीत मुले. ही फार शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे.
घरामध्ये आजोबा मेलेले असतात, आजी मेलेले असतात आणि लहान मुल जे आहे ते परेशान झालेले असतात. ते म्हणतात मला टीव्ही लावून द्या, मला कार्टून पाहायचं. पण ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती मला त्या ठिकाणी मांडावीशी वाटली आणि मांडली मी. आणि त्या ठिकाणी म्हणजे खरं म्हणजे पहिल्या दिवशी जर कवी संमेलन झालं असतं एकवीस तारखेलाच तर कमीत कमी अडीच तीन हजार लोक तरी त्या कवी संमेलन ऐकण्यासाठी आलेले होते. दुसऱ्या दिवशी ते संमेलन वेळेवर त्याची वेळ बदलली, झालं बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्येच, परंतु जी श्रोत्यांची संख्या होती ती जवळपास दोन अडीच हजारावरून साधारणतः सहाशे सातशे वर आली होती.
अच्छा.
परंतु सहाशे सातशे लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यामध्ये अशोक नायगावकरांसारखे ज्येष्ठ कवी बसलेले होते, समीरा गुजरसारख्या मॉडेलिंग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री बसलेल्या होत्या, सूत्रसंयोजिका बसलेल्या होत्या. सर्वांना कविता आवडली, त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं, त्यांच्या टाळ्यावरून दिसत होतं. आनंद झाला मला इथे कविता सादर करून.
सर, तिथं आनंद झाला, सन्मानही झाला, संधीही मिळाली, परंतु
पण सन्मान सन्मान जो आहे आपले इंद्रजित भालेराव अध्यक्ष आणि एकनाथ आव्हाड बाल साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त यांच्या हस्ते झाला तो, त्याचंही चांगलं वाटलं.
हे सर्व सन्मान घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी परत आले आणि जेव्हा कुटुंबामध्ये आले त्यावेळेला कुटुंबाकडनं झालेला तो सन्मान तो कसा आहे, तो कसा, तो तुमचा अनुभव कसा आहे?
अनपेक्षित अनपेक्षित होत होतं नाही, अनपेक्षित होतं ते, हम्म अनपेक्षित होतं.
कारण तो सर्वात मोठा सत्कार असतो.
काय म्हणजे ज्यावेळेस मी तीस बत्तीस वर्षापासून सातत्यानं लिहितोय, तीस बत्तीस वर्षात मी ज्यावेळेस घरी यायचो, आई तर माझी अगदी लहानपणीच एक्सपायर झालेली होती, परंतु माझे वडील अतिशय कौतुकानं माझ्या सगळ्या ट्रॉफी, माझं जे काही अचिव्हमेंट आहे ते पाहायचे. आणि दोन हजार अकरामध्ये ते गेल्यापासून ही एक खंत जाणवत होती. काय झालं की माझ्या भावाचे म्हणजे विनोदचे दोन्ही मुली, तिनं तर काय केलं की ज्यावेळेस ते मोदी साहेबांचा कार्यक्रम चालू होता, मी त्या सभेमध्ये बसलेलो होतो, तर ते फोटो वगैरे तिनं, खरं म्हणजे साहित्यात तिला जास्त आवड नाहीये, परंतु आपले बडे पप्पा तिथं आहेत म्हणून तिनं तो कार्यक्रम पूर्ण लाईव्ह पाहिला.
हा हा
त्याच्यानंतर माझा लहान भाऊ सिद्धार्थ, त्याचे दोन मुलं, त्यातला लहान जो आहे तो तो खूप लहान आहे, तो म्हणजे आकलनाच्या पलीकडचा आहे, परंतु ते तिघ जण, माझी मुलगी सीता, त्याच्यानंतर अक्षर, विनोदची अमुली, नीरजा आणि सुरभी, सिद्धार्थ अक्षर या पाचही जणांनी येऊन आमचं असं काहीतरी भव्य दिव्य असं स्वागत करावं अशा पद्धतीनं फुलं काय अंथरून ठेवले, तो फटाका काय फोडला, त्याच्यानंतर ती शूटिंग केली, ओवाळलं.
हा
म्हणजे अनेक दिवसानंतर कदाचित खऱ्या अर्थानं मराठी शाळेतला माणूस ज्यावेळेस दिल्लीत जात होता आणि वापस आल्यानंतर त्याच्या घरचे लोक त्याचं जे औक्षण करायचे तशा पद्धतीचा अनुभव मला आला.
हा
जसं एका मिनिटासाठी असं वाटलं की खरंच आपण दिल्ली जिंकून आलो काय. हे अशा गोष्टी दिल्ली जिंकणं वगैरे ह्या गोष्टी समजा सगळ्या भाकडकथा असतात, परंतु लेकरांनी मला तो आनंद दिला की चला दिल्लीचा दिल्ली तुम्ही जिंकून आल्यासारखं झालं आणि आनंद झाला मला.
हा हा क्या
आणि त्यातल्या आमची जी छोटी नीरजा आहे तिला तर एवढा उत्साह असतो माझ्याबद्दल की म्हणजे ते आता सांगता येत नाही.
हा हा अच्छा अच्छा.
या लेकरांनी खूप आनंद दिला, म्हणजे तिथल्यापेक्षाही मला इथे जास्त आनंद झाला.
मित्रांनो, सुप्रसिद्ध कवी किरण डोंगरदिवे सरांशी आपण बातचीत केली. दिल्लीमधला त्यांचा प्रवास, कविता सादरीकरण, ती झालेल्या गाठीभेटी आणि तिथून परत आल्यानंतर कौटुंबिक जो सत्कार आहे तो त्यांनी सांगितला. अगदी ते भावनिक झाले.
हम्म त्याच्यात आणखी एक मिनिट थांबवतो मला मी.
हा
थोड्या वेळापूर्वी माझी मोठी बहीण येऊन गेली, तिलाही त्या गोष्टीचा खूप आनंद झाला.
हा
तुमच्यासारखे मित्र आहेत तेही येत आहेत, म्हणजे आता Bhagwan Raitkar आले, राजेगावकर सर आले, आणखी बाकीचे ॲडव्होकेट नवघरे सरांनी ठरवून तुम्हाला मी येतोय अशा पद्धतीनं अनेक जण आहेत की चला सर आम्हाला तुम्हाला भेटायला यायचंय. आणि अनेक लोकांना हे माहीतच नाही मी अजून पोहोचलो म्हणून. काय झालं की संमेलन काल संध्याकाळपर्यंत होतं, बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की कालचं संमेलन झाल्यानंतर मी आज उद्याकडे परत येईल, परंतु तसं झालेलं नाही.
हा हा.
मी काल रात्रीच घरी पोहोचलो, त्यामुळे अनेक लोकांना ते माहिती नाही. एनिवे तुमच्यासारखे जे म्हणजे नेहमीच पाठीराखे मित्र आहेत ते सुद्धा या ठिकाणी जा म्हणजे त्यांचं त्यांनी केलेलं स्वागतही फार महत्वाचं आहे, हे सांगावंसं वाटलं.
<laughs> मित्रांनो, सरांनी अगदी दिलखुलासपणे चर्चा केली आणि लेखनामध्ये सुप्रसिद्ध असलेले सर भावनिक कसे आहेत आणि मित्रपरिवार जोपासणारे कसे आहेत हे सर्व आपल्याला लक्षात आलं. आणि सर्वात महत्त्वाचं, चुका सांगताना प्रखरपणे चुका मांडण्याची त्यांची एक स्टाईल आहे. त्या स्टाईलमुळे अनेकदा अनेक मित्र दुखावत जरी असले तरी सुद्धा चुका लक्षात आल्यानंतर मात्र ते आपले खरे मित्र आहेत असे अनेकांच्या भावना आपण नेहमीच लक्षात घेत असतो. आदरणीय सरांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्यांचे अनुभव सांगितले, त्याबद्दल सरांचे चॅनलच्या वतीने खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद. आणि सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या सत्तावीस फेब्रुवारीसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.